श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव. नमस्कार, आपण आता आहोत आरवलीमध्ये. नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाचाच वर्धापन दिन आणि कुडाळचे माजी नगरसेवक राकेश कांदे आपल्यासोबत आहेत. राकेशजी, काय सांगाल, देवाचं नुकतंच दर्शन करून आलाय, कसं वाटतंय आज?
अतिशय मनाला समाधान मिळालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी देवदर्शन घेण्याची मनोमनी इच्छा असते, त्याप्रमाणे नवसाला पावणारा आणि प्रत्येक भक्तांच्या पाठीशी आवर्जून जो उभा राहतो असा श्रीदेव वेतोबा या ठिकाणी दर्शन घेताना अतिशय मला चांगलं वाटलं. आणि प्रत्येक वेळी मी या कार्यक्रमांना येत असतो, त्यांच्या जत्रोत्सवाला येत असतो आणि हे अतिशय जागृत ठिकाण आहे की मनातली जर इच्छा असेल तर निश्चितच हा देव श्री वेतोबा पूर्ण करत असतो.
आता तुम्ही म्हणालात की मनातील इच्छा हा वेतोबा पूर्ण करतो, प्रत्येकालाच अनुभव आलाय, आपल्याला काही अनुभव असा आलाय का?
भक्तांचं कामच असतं की परमेश्वराकडे काहीतरी मागणं मागावं आणि जे काही चांगलं असतं ते ते परमेश्वर देत असतो. कधी कधी वाटतं की ही गोष्ट मला मिळाली नाही किंवा एखादी माझी मनोकामना पूर्ण झाली नाही, परंतु परमेश्वराचा त्यामागे एक हेतू असतो की त्यापेक्षाही तुम्हाला चांगलं देण्यासाठी परमेश्वर सज्ज असतो आणि परमेश्वर आपल्या भक्तांची मनोकामना दूरदृष्टी ठेवून त्या ठिकाणी पूर्ण करत असतो.
बरं, आपण नुकतंच दर्शन घेतलंय, आपण नेमकं देवाकडे काय मागणं केलं?
मनोमनी जे सांगितलंय ते श्रीदेव वेतोबाचरणी व्यक्त केलेलं आहे. ज्यावेळी मनातली इच्छा पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला नक्कीच मी सांगेन.
धन्यवाद. तर या ठिकाणी ज्यावेळी मनाची इच्छा पूर्ण होईल, देवाकडे मागणं केलंय, मनातली इच्छा जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी निश्चितच प्रतिक्रिया देईन, अशा प्रकारची जी प्रतिक्रिया आहे ती राकेश कांदे माजी नगरसेवक यांनी व्यक्त केली आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, आरवली. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व